Hey guys, welcome to my new vlog. आणि आज sankranti आहे, सो मी लवकर उठला आहे आज. आणि असा पण माझा पेपर होता, तर आज लवकरच उठायचं होतं. तर माझी स्टडी चालू होती पाच दहा मिनिट पहिले. मेडिसिन केमिस्ट्रीचा पेपर आहे, सो आज तर माझी स्टडी चालू होती. आता स्टडी वगैरे करून झाली आहे. सो आज sankranti, तर मी वरती बघायला जातो काय काय करताय मुलं, पतंग वगैरे उडत असतील, बाकी काही नाही. सो बघूया, येऊया आपण वरती. तर आता जाऊया वरती. सो सकाळी सकाळी खूप ऊन येत आहे तोंडावरती, तर तुम्हाला पण दिसतच असेल सकाळी सकाळी खूप ऊन येत आहे तोंडावरती. तर आता मी व्लॉग सुरू केला आहे आणि वरती खूप सारे पतंग उडत आहे आणि त्यांनी रामाचे गाणे लावले, कारण की आपली बावीस तारीख पण येते आहे. तुम्हाला तर माहीतच असेल बावीस बावीस तारखेला अयोध्याला काय आहे. सो इकडे रामाचे पण गाणे चालू आहे. आपण जाऊया आता वरती आणि बघूया.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
पण होत आता गाईज, इकडे आम्ही पतंग उडवतोय, मंदिरावरती आले. सो तर गाईज तुम्हाला दिसतच असेल माझी कॉलेजची तयारी झाली आहे. सो आता मी जातोय कॉलेजला. सौरभ ब्लॅक ब्लॅक येत आहे, मी तर ब्राऊनच आहे पण ब्लॅक येत आहे. सो निघूया आता कॉलेजला. गाईज तर काटाकुटी म्हणजे पेज चालू आहे आमची.
अरे गेला जरा.
अबे.